धक्कादायक प्रेम प्रकरणातून कॉलेज तरुणीचा खून ओळखपत्रावरून संशयित युवक ताब्यात जत येथे प्रेम प्रकरणातून महाविद्यालयात शिकत असणाऱ्या अक्षता सदाशिव कोरे वयवर्ष एकवीस राहणार सैनिक नगर जत या युवतीचा गळा आवळून खून करण्यात आला ही घटना उघडकीस आली महाविद्यालयाच्या पुढील बाजूस असणाऱ्या राजवाड्याच्या पडीक जागेत अक्षताचा मृतदेह आढळला या प्रकरणी जत पोलिसांनी संशयित निखिल नामदेव कांबळे वर्ष एकोणीस राहणार शिवाजी पेठ जत याला ताब्यात घेतले आहे खुणाच्या नेमक्या कारणाचा शोध सुरू आहे जत येथील राजे रामराव महाविद्यालयात बी ए भाग एक मध्ये अक्षता शिकत होती तिचे वडील कापड व्यापारी आहेत सोमवारी सकाळी सात वाजता वडील तिला महाविद्यालयात सोडून गेले साडे अकरा वाजता महाविद्यालय सुटते मात्र दुपारी तीन वाजले तरी अक्षता घरी आली नाही म्हणून नातेवाईकांनी तिचा शोध सुरू केला होता दरम्यान महाविद्यालयाच्या पुढील बाजूस असणाऱ्या राजवाड्याच्या पडक्या इमारतीत काही गुराख्यांना मुलीचा मृतदेह हो आढळला त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला गती दिली खुनाची घटना दुपारी बारा ते दीड बाजूंच्या सुमारास घडली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे अक्षताचा गळा दाबून खून केल्याचे स्पष्ट झाले आहे या प्रकरणी जत पोलिसांनी संशयित निखिल नामदेव कांबळे वर्ष एकोणीस राहणार शिवाजी पेठ जत याला ताब्यात घेतली असल्याचे सांगण्यात आले रात्री उशिरापर्यंत त्याची कसून चौकशी सुरू होती घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती पंचनाम्यानंतर मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवभचनासाठी आणण्यात आला प्राथमिक तपासात प्रेम प्रकरणातून औषधाचा खून झाल्याचे स्पष्ट झाले मृत अमृताचा भाऊ सागर सदाशिव कोरे यांनी फिर्याद दिली आहे खुनाचा प्रकार उघडकीस येताच जत पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला तसेच श्वान पथक खसे तज्ज्ञ व फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी देखील दाखल झाले अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या घटनास्थळी मिळालेल्या ओळखपत्राच्या आधारे संशयित निखिल कांबळे याला पोलिसांनी ताब्यात घेतले खुणाची ही आठवड्यातील दुसरी घटना आहे गेल्या आठवड्यात बुधवारी भरदिवसा गदबजलेल्या सुरणकर चौकात खून झाला होता त्यानंतर हा दुसरा खून निर्जन अशा वाड्यात झाला आहे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट इंडिया स्टार वन न्यूज जत सांगली